आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीच्या आधारे अंबड पोलीस ठाणे हद्दीतील मुरारीनगर येथे मोकळ्या जागेत बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या करण श्रीराम शेलार व अभिषेक राजेश राजभोज, दोघे राहणार अंबड, यांना शिताफीने ताब्यात घेत त्यांच्याकडून 23,000 रुपये किमतीचे मोनोफोल्ड कंपनीचे नायलॉन मांजाचे 23 गट्टू हस्तगत करीत पुढील कारवाई करिता अंबड पोलीस ठाण्याकडे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिरमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, किरण अहिरराव, प्रवीण वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.